धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन 2024-25च्या सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि महिला व बाल विकास विभागाच्या वार्षिक पुरवणी मागण्यांवरती चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी अध्यक्ष महोदय उभा आहे. उशीर झाला, आपण मला बोलण्याची संधी दिली, वेळेचं भान आहे, त्यामुळे जास्त वेळ काही घेणार नाही, त्याबद्दल आपले आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्या मतदारसंघाचे माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी Pachpute साहेब यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं सुरू झालेली आहेत किंवा मंजूरही झाली होती आणि त्याची कामही सुरू झालेत. पण अलीकडच्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून मला नवल एका गोष्टीचं वाटतं की आम्ही विशेष रस्ता दुरुस्तीच्या अंतर्गत म्हणजे SR scheme मध्ये काही शे कोटीची कामं आमच्या मतदारसंघात, माझ्या मतदारसंघात सुरू आहेत, पण निधी अभावी अनेकशी कॉन्ट्रॅक्टर्सनी ही कामं बंद ठेवलेली आहेत. तशीच 0304ची हीच परिस्थिती आहे. माझी विनंती आहे, खरं तर आज सभागृहामध्ये मंत्री महोदय उपस्थित आहेत आणि योगायोगाने महाराजांकडे खात्याचा कारभार आलेला आहे, त्यामुळे माझी महाराजांना विनंती असेल की खजानाचे दरवाजे महाराज थोडेसे लवकर उघडा, म्हणजे कामांना वेग येईल. म्हणजे जर आत्ताच्या पुरवणी मागण्यांमध्ये जरी आपण तशी पूर्तता केली नसेल तर येणाऱ्या ज्या महत्वाच्या बजेटमध्ये, मेन बजेटमध्ये आपण निधीची तशी तरतूद करा, म्हणजे कामांना वेग येईल. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागाचा मी मागील अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला होता की आमच्या मतदारसंघामध्ये गेल्या 3 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय. आमच्याकडे 50 खाटांचं रुग्णालय हे ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे, तर हे 50हून 100 खाटांचं करण्यासाठी आमचा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे आणि 3 वर्षापासून हा पाठपुरावा सुरू असताना सध्या माननीय अपर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग आरोग्य 3 यांच्याकडे आमचा प्रस्ताव प्रलंबित आहे. तर मी मंत्री महोदयांना विनंती करेल की आपण त्याला थोडासा वेग देऊन, कारण आता सध्या रुग्णालयाची खूप गरज आहे आणि अनेक प्रश्न आमच्या मतदारसंघामध्ये उद्भवत आहेत. म्हणजे आमचा जो ग्रामीण रुग्णालय आहे इथे जवळजवळ 66,000हून जास्त पेशंट्सनी मागच्या वर्षामध्ये ट्रीटमेंट घेतलेली आहे, त्यामुळे इतका मोठा इन्फ्लो या रुग्णालयाला आहे. त्यामुळे 100 बेडचं रुग्णालय तात्काळ होणं गरजेचं आहे. जागेची अडचण होती ती सुद्धा आम्ही पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, एक महत्वाचा मुद्दा आम्ही मागील अधिवेशनामध्ये त्याच्यावरती प्रकाश टाकायचा प्रयत्न केला होता, पण दुर्दैवाने त्यावेळेस खाते वाटप झालं नव्हतं. आता आमच्या ताईंकडेच महिला बाल कल्याणचा त्या ठिकाणी पदभार आहे. मी त्यांना विनंती करेल की आमच्या मतदारसंघामध्ये एक दुर्दैवी घटना 24 ऑक्टोबर 2024 ला घडली होती. एका अंगणवाडी सेविकेचा त्या ठिकाणी बलात्कार होऊन त्यांचा मृत्यू झाला होता आणि ही घटना दुर्दैवाने अंगणवाडीमध्ये घडली होती. तर त्यावेळेस मी विनंती केली होती की आपण अंगणवाड्यांना काही प्रमाणामध्ये CCTV किंवा त्याचं प्रोटेक्शन कसं होईल, कारण ह्या अंगणवाडी सेविका खरंच म्हणजे खूप मन लावून काम करतात. 32 वर्षाची ती महिला आहे आणि कुटुंबामध्ये आता तिच्या मागे बघणारं कोण नाहीये त्या दोन चिमुकल्या मुलांकडे. तर त्या माता भगिनीला जर आपण काही मदत करू शकलात, आमच्या नगर तालुक्यातील चिचोंडे गावातील ही माता भगिनी होती, मी त्याची माहिती सुद्धा मंत्री महोदयांपर्यंत पोहोच करतो, तर आपल्याला तशी काही व्यवस्था करता आली तर खूप बरं होईल. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, म्हणजे योगायोगाने मंत्री महोदयांच्याही मतदारसंघामध्ये भिक्षेकरी गृह आहे. म्हणजे आज भारत विकसित होतोय, आज राज्य विकासाच्या पथावरती चाललेलं आहे, पण दुर्दैवाने अनेक सिग्नल्सवरती आपण चित्र पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भिक्षेकरी दिसतात किंवा भिकारी दिसतात. अशांना पकडून भिक्षेकरी गृहामध्ये ठेवायचा असा आपल्याकडे कायदा आहे आणि ही ट्रायल सुद्धा चालू राहते. माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे राज्यामध्ये जवळजवळ 14 ते 16 भिक्षेकरी गृह आहेत, त्यातले 4 भिक्षेकरी गृह हे एकट्या आमच्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आहे. त्यामध्ये विसापूरला जे भिक्षेकरी गृह आहे त्या ठिकाणी 580 ही संख्या मंजूर आहे, पण दुर्दैवाने तिथे इमारतीची अडचण असल्यामुळे त्यापैकी 80 ते 100 आपण कैदी त्या ठिकाणी ठेवू शकतो आणि 300चा इन्फ्लो फक्त ठेवता येतो. आता सध्या त्या ठिकाणी 96 हे कैदी त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर पिंपळगाव पिसाचे मंजूर क्षमता ही 350 आहे आणि त्या ठिकाणी 150 कैदी ठेवायची फक्त क्षमता आहे, कारण इमारतीची त्या ठिकाणी अडचण आहे, तर तिथे 16 भिक्षेकरी आता सध्या आहेत. त्याचबरोबर चिमळा गावामध्ये 200 भिक्षेकरी ठेवता येतील एवढी मंजूर क्षमता आहे, पण दुर्दैवाने तिथे फक्त 150 ठेवता येतात, त्यापैकी आता 18 भिक्षेकरी त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचबरोबर गायपतवाडी हे श्रीगोंदामध्ये असणारं जे भिक्षेकरी गृह आहे ते 300 क्षमतेचं भिक्षेकरी गृह आहे, त्या ठिकाणी 150 हे इमारतीच्या अभावी आपण ठेवू शकतो, त्यापैकी फक्त 27 आता सध्या आहेत. माझी अध्यक्ष महोदय खरं सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की आपण राज्याचं चित्र एक उत्तम तयार करतोय. आज मोठ्या प्रमाणावर भिकारी रस्त्यावर दिसतात आणि त्याच्यामुळे बाहेर येणाऱ्या जी काही जनता असेल, लोक असतील, व्हिजिटर्स असतील किंवा येणारे जे काही फॉरेन व्हिजिटर्स किंवा पर्यटक असतात, यांच्यामध्ये भारताचं चित्र हे चुकीच्या पद्धतीने प्रोजेक्ट केलं जातं. जर इतकी मोठी सुविधा असेल तर या इमारती जर दुरुस्त केल्या आणि आपण अशा भिक्षेकरींवरती जर ऍक्शन घ्यायला सुरू केली तर मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे भारताचं चित्र, रस्त्यावरचं चित्र हे नक्कीच चांगलं दिसायला सुरू होईल. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
संजय.